लाडक्या बहिणीचा पहिला हप्ता 17 ऑगस्टपासून जमा होणार. लाभार्थ्यांचे खाते आधारशी संलग्न करण्याचे प्रशासनाचे आवाहन. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता दिनांक 17 ऑगस्टपासून बँक खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे या योजनेसाठी बँक खाते आधारशी संलग्न करावे असे आवाहन करण्यात आले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जिल्ह्यात 3,87,000 महिलांनी फॉर्म भरलेले आहेत. यातील पात्र ठरलेल्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यात 17 तारखेपासून पहिला हप्ता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. योजनेच्या लाभासाठी सादर केलेल्या फॉर्ममध्ये आधार सीडिंग बँक खाते दिलेले असतील त्यांच्या खात्यात माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता जमा सुरुवात होणार आहे. त्यामुळे सर्व लाभार्थ्यांनी त्यांचे बँक खाते आधार क्रमांकाशी संलग्न नसल्यास तात्काळ बँक खाते आधारशी संलग्न करावे असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले आहे.